उपोषण, आमरण उपोषण आंदोलन करणार आहे.
नाही, आता त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लावलं, असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून ते बसतात त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
नाही, जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय व भुजबळ विरोध करतायत, तसं आता आदिवासीतून झिरवळ धनगरांना विरोध करतायत.
नाही, मी बो काय असतं की त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले, आमचं आरक्षण खायला लागले, मग आम्हाला कमी होईल, आमच्या लेकराला मिळणार नाही, असं आदिवासी बांधवांना वाटत असेल, म्हणून तेही बसले असतील.
पाटील
आणि अधिकारी प्रत्येकाला बसण्याचा, बसू शकतो प्रत्येकजण आपल्या हक्कासाठी.
पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा मेळाव्याला म्हणताय, मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आहे, तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल, काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल, असं काही आहे का त्या दिवशी?
नाही, त्या दिवशी तो काही राहून नाही शिल्लक, मग त्या दिवशी होईल ना काही.
नाही, पण या विषयावर तुम्ही बोलणार आहेत हे तरी स्पष्ट करा ना, की आरक्षणावर लढा पुढे घेऊन जायचं ठरवलंय काय?
हा, काय गोष्टी दादासाहेब आता लय स्पष्ट बी नसतंय. फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखा सुखाकडे जायचं असलं तुम्हाला दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली, तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते. त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो. त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली, योग्य काळ आहे, योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे, त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल, जनता असेल, शेतकरी असेल, सगळे एकजुटीने एकत्र येतील ताकदीनं, तो पाण वेगानं येतील त्यावेळी.
आज आज कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री उपसमितीच्या बैठकीला जाणार आहेत. काय वाटतं तुम्हाला? आणि मराठा आरक्षणाचा मुख्य उपसमितीच्या बैठकीला मुख्यमंत्री असतील अशी शक्यता आहे कॅबिनेट नंतर, तर काय वाटतं?
कोण जाणार आहेत उपसमितीच्या बैठकीला?
आणि मराठा आरक्षणाच्या उपर ते विषय आहे त्यांचा, काय वाटतं काय होईल?
काय शेवटी सरकार पक्षाच्या हातात हे निर्णय घेण्याचा, काय निर्णय घ्यायचा आहे, का लटकत ठेवायचं आहे, का मराठ्यांना वेठीस धरायचं आहे, जाणून बुजून करायचं आहे का न्याय दिला पाहिजे. आपण ज्या पदावरती बसलोय, ज्या लोकशाहीला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो, त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का नाही द्यायचं, का द्यायचं नाही हे सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे. परंतु आज त्यांची बैठक आहे. अशी मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणाला होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून, हां तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती, आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेटसुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गी काढायचा आपण प्रयत्न करूयात. आता त्याला हा ह्यो सोमवार आला आहे म्हणजे आजचा. आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी ना राजकीय भाषा करणार आहे, ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणार आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. केव्हा अभ्यासक बोलवून तेव्हा अभ्यासक बोलवून आमकं कर, हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोष अंगावर घ्यायचं काम नाही. कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की अभ्यासक बोलवलेत, काय बैठकीला अभ्यासकाची गरज येते? कोण आहे ते अभ्यासक? सरकार तुम्ही आहेत, तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक आहेत. घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे. हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजेत खाजगी? म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा, मग तुमचा तो मागचा ट्रॅप तर नाही ना? तुम्ही काही समन्वय गोळा करणार, काही संघटना गोळा करणार, काय अभ्यासक, यांना विचारताच काय? मागण्या सरळ आहेत, मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची, विषय संपला. तुम्ही चर्चा करता कशाची? प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार, उपसमितीची बैठक घेणार, तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडं तिकडं बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार, आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक, ते त्यांना त्यांचे त्यांचंच कळत नाही त्यांना मिळेल. आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची खूप ते व्हायबल आहे, त्रुट्या आहेत, ते बसतच नाही आहे, ते वाकडच होतंय, तिकडंच होतंय, हे सरळ करणार आहेत काय? कुठून आणले? सरळ सरळ उघड आहे. समाज कोणता असो, मराठा असो किंवा धनगर असो किंवा बारा बलुतेदारांचा प्रश्न असो, मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी आहे ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची. वेळ काढूपणा का का हे काय सांगणार आहेत तुम्हाला? तुमच्या सचिवा इतकं, तुमच्या I P S I S दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का? आणि यांना कळतं तर बेचाळीस वर्ष कशाला गेले मग?
म्हणजे हे नाटक नको, तुम्ही बोलवा, तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही, बोलवा, आमच्याही कोण अभ्यासक आहेत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या. पण तेरा महिने झाले तीच आहे ना, अभ्यासक सरकार, अभ्यासक सरकार, आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलतो, फटका आम्हाला बसतो. सरळ सांगतो सरकारला, हे नाटकं तुम्ही खरंच बंद करा. अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे, आणि ते जर ट्रॅप असेल, ते जर ट्रॅप असेल, मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार, आम्ही संघटनेचे लोक घेणार, आम्ही समन्वय घेणार, आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार. त्यात काही मिळणार नाही तुम्हाला, त्यात काही मिळणार नाही. म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं, मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं, तर मधीच मार्ग काढी देत. आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले, काय बोलले बोलिले कशाला, एक वर्षापासून तीच चर्चा आहे आणि आधी बी चाळीस वर्ष तीच चर्चा आहे, तेच अभ्यासक आहेत, तीच चर्चा आहे, फक्त सरकार बदलत सहा महिन्याला, सहा वर्ष, अडीच वर्षाला, अडीच वर्षी अडीच वर्षी ते दुपारून ते नांगराला खांद्याला बैल बदलेले म्हणे, दुपारून येऊ तिसरा पारच्याला ते नाही चालला की बदलेलाच, असं ही खेळ यांचा. तुम्ही का म्हणून येड्यात काढता? बरं सरकारला सांगतो तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही कितीही आमच्या विरोधात जाऊन तुम्ही कितीही अभ्यासक अभ्यासक गोळा करा, काहीही तुमचा त्याच्यात फायदा होणार नाही आणि आम्ही आमच्या मागण्यापासून हटत नाही आणि सगळे अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं सांगायचंच नाही.
अमित शहांवर तुम्ही काल बोलला, बावनकुळे असं म्हणाले की अमित शहांवर बोलला असाल तर सूर्याला दिवा दाखवण्यासारखा प्रयत्न मनोज जरांगे.
ते सूर्य आहे काय? केंद्रीय गृहमंत्री आहेत ना अमित काका, सूर्य आहेत काय ते? सूर्य तिकडे आहे वर आभाळात. हे काय मी सांगितलं मला राजकीय बोलायचंच नाही, ते बोलले म्हणून मी बोललो, डबल बोलायचं नाही, डबल बोलले ना ते गुर्जर जाट मराठा आणि हे भानगडीत पडायचं नाही डबल. मी गिनीत नसतो आणि काहीच नसतो, ते आपल्या संग नाद नाही करायचं. पटेल, गुर्जर, मराठा, मुस्लिम, दलित, जाट हे जर एकत्र झाले ना, पटेल पाटेदार, तुम्हाला जा हालता सुद्धा नाही यायचं, दाराच्या बाहेर नाही यायचं मग. हा तुम्ही उगं नाद करू नका कुणाची. त्या रजपुताचा कार्यक्रम तसा करून टाकला उलटा सुलटा यांनी, मला त्याच्यात बोलायलाच लावू नका. आता तुम्हाला काल सांगितलं मी, मराठ्यांचे आंदोलन हाताळताना गोडी गुलाबीनं हाताळायचं, ते बाकीच्या भानगडीत पडायचं नाही. दिल्लीच्या आंदोलनाचं कसं केलं, तर ते शेतकरी आंदोलनाचं कसं केलं, पंजाबचं कसं केलं, हे ह्या भानगडीत मस्तंग नाही पडायचं, अजिबात नाही पडायचं. आणि ते स्वप्न कधीच बघायचं नाही त्यांसारखं हाताळून काय तुमचं गोळ्या बंदुकी असत्या, इथं काही चालत नसतं. हां मग आम्हाला नावेला तर मग आरेला कार्य करावं लागतं.
अ, मनोज जरांगे आता पूर्णपणे राजकीय झाले तसं प्रवीण दरेकर म्हणतात आणि राजकारणासाठी मराठा समाजाचं प्लॅटफॉर्म जरांगेंनी तयार केलंय.
खरं बोललं का बघ यांचं असं होतं, यांना खरं बोललं की पूर्णपणे राजकारणी झाले आणि हे झाले, त्यांनाच मान्य आहे. ते इकडे आलेच नसते, कशामुळे आले ते विचारा त्यांना. त्या मी जे बोलतो, मी एक समाज म्हणून बोललो, खरं ते मांडलं, हे काम मी केलं मांडायचं. ते बोलले मी बोललो, इथून पुढं बोलायचं नाही आणि हाताळायचं ना मोदी साहेबाला आणि ते अमित दादा काकांना, अमित काकाला हाताळायचं ना हाताळायचं आरक्षण. ते तसलं उलट्या काळजानं जर हाताळलं ना मराठी त्याच्यापेक्षा उलट्या काळजाचे ते, कारण जाताना इथूनच गेलेले आहेत, गुजरातूनच गेलेत, पानिपत कडकटत कडकट तिकडं. हा, त्याच्यामुळे ते नादी नाही लागायचं, मराठीच्या नादी नाही लागायचं. आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढायचा मी स्पष्ट सांगितलंय, मला राजकीय भाषा बोलायची नाही, पण जर दिलं नाही आचारसंहिता लागायच्या आत तुमचे डाव फेल झाले, तुम्हाला निवडणूक घेऊन सुद्धा पश्चाताप येणार. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो मी, तुम्हाला जर तुम्ही आचारसंहितेच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी जर नाही केली, एक समन्वयक अभ्यासक हे जर नाटक रचायचा प्रयत्न केला गरीब मराठ्यांच्या उरावर, तुम्ही जर हे नाटक करायचा प्रयत्न केला आणि जर आचारसंहितेच्या आत तुम्ही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केली तर निवडणूक घेऊन तुम्हाला पश्चाताप येणार म्हणजे येणार. आपल्या नावाने बॉम्बलायचा नाही मग किती पडले. हे नाटकच रचायचं नाही. गोरगरीब लोक इकडं रक्त सांडतायत, इकडं लढतायत आणि हे कुंकून तरी धरून आणायचे, अर्धा कोट घातलेले, त्या कोटाचा खिसा फाटलेला, हां हे धाडायचे नाही, मागचा खिसा सुद्धा वर आलेला असतो यांचा, यांच्या ध्यान सुद्धा राहत नाही खाली कोचावते म्हणून. हे हे असे हे लोकांचे पेन चोरलेले हे घेऊन बसायचे तिकडं विगट टोपणाचे, आणि इकडे लोकांचा फेस पडलाय आंदोलनं करू करू यांच्या दुखावर मीठ चोळायचं, ही पद्धत सरकारची चांगली नाही. मागण्या तुमच्याकडे गोरगरिबांनी दिले त्याची अंमलबजावणी करायची आणि मोकळं व्हायचं. तुमचं राजकारण तुम्हाला लकला, मला राजकारणात जायचं नाही. पण जर तुम्ही नाही दिलं, तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतका पश्चाताप येईल ही निवडणूक घेऊन दोन हजार चोवीस.
ओके.
चलो धन्यवाद.
नारायणगडावर जो मेळावा होणार आहे, दसरा मेळावा, पहिली शुभेच्छा तुम्हाला तुम्हाला दिली उदय सामंत यांनी तुमच्या दसरा मेळाव्याला त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
काय
उदय सामंत यांनी शुभेच्छा दिल्या तुमच्या दसरा मेळाव्याला.
सामाजिक आहे ना कार्यक्रम, हे बघा त्यांचे धन्यवाद सामंत साहेबाचे पण, परंतु दसरा मेळावा नारायणगडावरचा होणारा हा सामाजिक परंपरेनुसार आहे. तिथं ना जातीचा विषय होणार आहे ना राजकारणाचा विषय होणार. आणि जे बोलतो मी तेच करतो. फक्त एक गोष्ट खरी आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या दारिद्र्याच्या खाईत आहे, ज्यावेळेस आपण प्रचंड मोठ्या संकटात सापडलेलो आहे, जनता, प्रजा, लोक, त्यावेळेस कुठंतरी वेळ, काळ आणि संधी येऊ द्यायला लागते. त्याला वेळ बघायला लागतो, वाट बघायला लागते आणि योग्य वेळ आली, योग्य संधी, योग्य काळ आहे, एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकद दाखवून आपल्याला न्यायाकडे जाणं, सुख समृद्धीचा मार्ग धरण्यासाठी आपण तिकडं जाण्यासाठी आपल्याकडं योग्य ट्रॅक आहे, योग्य वेळ आहे. आता मात्र सगळ्यांनी ताकदीनं एकजूट दाखवून आपल्या अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे, कारण विजयदशमीचा अर्थच तो आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढणे. मराठे ताकदीने येणार आणि सगळ्यांनी यावं, सगळ्या जनतेने यावं, सगळ्या भक्तांनी यावं, शेतकऱ्यांनी यावं, दर्शन घ्या. मी गडावरती दसऱ्याच्या दिवशी येणार आहे. सगळ्या येणाऱ्या भक्तांचे, जनतेचे मी स्वतः तिथे येऊन आशीर्वाद दर्शन घेऊन आशीर्वाद घेणार आहे.
नुसतं भाषण
तुफान वेगाने आपण सगळ्यांनी यावं.
भाषण आणि मेळावाच असणार का रावण दहन पण असणार आहे?
वेळेवर बघू ना, तो थोडं शिल्लक राहून तर होणार आहे ना.
नाही, कुठला तर रावण असेल ना दहन करायला वगैरे काहीतरी असेल ना कन्सेप्ट कुठला तर नाही प्लॅन आहे का?
नाही नाही, ते चोवीसला आहे, दोन हजार चोवीस
दोन हजार चोवीस रावण दहन.
पाडापाडी.
चला, ओके, पार्टी आभारी आहे.
चलो, धन्यवाद.
धन्यवाद.
काय माझं दादा कसे?